परमपूज्य साध्वीजी उदयप्रभाश्रीजी आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ नेज या संस्थेच्या प्रशालेनं आषाढी एकादशीचं औचित्य साधून कवठेसार या गावात बालदिंडी काढली. दिंडीचं उद्घाटन व पालखीचं पूजन विठ्ठल मंदिर कवठेसार या ठिकाणी करण्यात आलं. पालखी पूजन व उद्घाटन कवठेसारचे सरपंच पोपट भोकरे, डेप्युटी सरपंच सचिन सुतार, विठ्ठल मंदिर कमिटीचे अध्यक्ष राजेंद्र कोळी, ग्रामपंचायत कवठेसारचे आजी माजी सर्व सदस्य दिलीप पाटील सर आणि आदर्श शिक्षक प्रसारण शिक्षण प्रसारक मंडळ नेज या संस्थेचे सचिव अतुल शाह यांच्या हस्ते करण्यात आलं. उपस्थित सर्वच मान्यवरांचा सत्कार व आभार संस्थेमार्फत करण्यात आला. या दिंडीची सुरुवात विठ्ठल मंदिरपासून ते पुन्हा विठ्ठल मंदिर कवठेसार या मार्गानं मार्गस्थ झाली. दिंडीच्या माध्यमातून प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी प्लास्टिक बंदी, लेक वाचवा, वृक्षतोड याविषयी सामाजिक प्रबोधनपर संदेश दिला. लेझिम, झांज, भक्तिगीतं यांच्या गजरात दिंडी काढण्यात आली. दिंडीचं खास आकर्षण म्हणजे भव्य रिंगण सोहळा हा गावातील मध्यवर्ती चौकात घेण्यात आला. यावेळी प्रशालेतील शिशुवर्ग व बालवर्गमधील विद्यार्थ्यांनी देवदेवतांची वेशभूषा केली होती, तर काही विद्यार्थ्यांनी संत ज्ञानेश्वर, संत सोपानदेव, मुक्ताबाई, जनाबाई, चांगदेव, संत तुकाराम महाराज, शिवाजी महाराज यांची वेशभूषा लक्षवेधी होती. आषाढी एकादशीच्या दिंडीसोबत ग्रंथदिंडी देखील काढण्यात आली. रिंगण सोहळ्यात प्रशालेतील मैदानी खेळाचं प्रशिक्षण देणारे संतोष सुतार सर यांनी बसवलेले मैदानी खेळ देखील दाखवण्यात आले. तसेच रिंगणामध्ये भक्तिगीतांवर नृत्याविष्कार, लेझिम व झांज यांचं प्रात्यक्षिक, तसेच प्रशालेतील संगीत शिक्षिका अश्विनी पोद्दार मॅडम आणि प्रशालेतील विद्यार्थिनी यांनी भक्तिगीतं सादर केली. अतिशय दिमाखदार रिंगण सोहळ्यामध्ये गावातील सर्वच महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. झिम्मा फुगडीचा फेर धरून भक्तिरसात चिंब झाल्या. या रिंगणामुळे महिलांमधील पारंपरिक खेळ जागे झाले. विशेष म्हणजे कवठेसारमधील भजनी मंडळासोबत पंचक्रोशीतील पालक, वारकरी, बालचमू या दिंडीत सहभागी झाले होते. या दिंडी सोहळ्यासाठी कवठेसारमधील सर्वच गावकऱ्यांनी मोलाचं सहकार्य केलं. विठ्ठल मंदिरचे अध्यक्ष राजेंद्र कोळी आणि माजी मुख्याध्यापक दिलीप पाटील सर यांनी उपस्थितांच्या अल्पोपहाराची सोय केली होती. कवठेसारमधील सर्वच ग्रामस्थांनी खूप मोलाचं सहकार्य केलं. कवठेसारमधील सर्व अंगणवाडी, सर्व शाळा तसेच सर्व सर्व सहकारी संस्था या दिंडीत सहभागी झाल्या होत्या. पारायण कमिटीमार्फत संस्थेतील सर्व शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. या मानाच्या दिंडी सोहळ्यासाठी संस्थेचे सचिव अतुल अतुलभाई शहा, संस्थेचे विश्वस्त शीतल किचडे, प्रशालेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. आषाढी एकादशीचा हा दिंडी सोहळा उत्साहात पार सानंद पार पाडण्याकरिता संस्थेचे अध्यक्ष रवींद्र शहा, उपाध्यक्ष जितेंद्र शहा व सर्वच विश्वस्त व मुख्याध्यापक यांचं सहकार्य लाभलं. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.